आळंदीमध्ये एकही कत्तलखाना होणार नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आश्वासन दिलेलं आहे. आळंदीमध्ये कत्तलखाना होऊन देणार नाही असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. कत्तलखान्याचं आरक्षण वगळण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांकडून देण्यात आले.
आळंदीमध्ये एक आरक्षण कत्तलखान्याकरता दाखवलेलं आहे. कुठल्याही परिस्थितीत आळंदीत कत्तलखाना करताच येणार नाही, त्यामुळे ते आरक्षण वगळण्याचे आदेश हे मी स्वतः दिलेले आहेत आणि मी संपूर्ण आमच्या वारकरी संप्रदायाला आणि सर्व आमच्या वारकरी जे आमचे नेते आहेत त्या सगळ्यांना या ठिकाणी आश्वस्त करू इच्छितो की कोणत्याही परिस्थितीमध्ये आळंदीमध्ये अशा प्रकारचा कत्तलखाना करू दिला जाणार नाही.